नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे मोहित मोटिवेटेड एक्झाम चॅनल आज आपण बघणार आहोत महा टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक घटक असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित असणारे विविध शोध व त्यांची जनक आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला पहिले शैक्षणिक मानसशास्त्र जणक विलियम उंट मानसशास्त्रज्ञांची जनक ॲरिस्टॉटल आधुनिक मानसशास्त्राची जणक विलियम जेम्स मनोविश्लेषणशास्त्र सिगमंड फ्रायड उत्क्रांतीवाद सिद्धांत चिजनकं डाविन बोधावस्थाचे जनकं विलियम उंट अबोधावस्थाची जनक फ्रायड वर्तनवाद वॅट्सन यांचं अभिजात अभिसंदनाची जणकं पेवलाई साधक अभिसंदाना स्किनर मर्मदृष्टीमूलक अध्ययन कोहलर स्वयंशोधन पद्धती डॉक्टर याची आर्मस्ट्रॉंग प्रश्नोत्तर पद्धतीचे जनक सोक्रेटीस सर्वेक्षण पद्धती हिरोडॉल्भस बालोदन पद्धतीचे जनक फोबेल वैकासिक वर्धन अभ्यास पद्धती टर्मण यांची प्रायोगिक पद्धती विलियम उंट निरीक्षण पद्धती जे बी वॅटसन जीवन उत्तंत पद्धती सिगमन फ्राईड यांची प्रकल्प पद्धती क्लिपेट्रिक विशिष्ट विशिष्ट रचनावादी पद्धती जॉन डू यांची बोधात्मक संरचना सिद्धांतची जनक जयराम भ्रुणर बुद्धिमापन कसोटे शास्त्र अल्फेड बीने मराठी व हिंदी मुलांच्या बुद्धिमापन कसोटते डॉक्टर कामत यांची भावनिक बुद्धिमत्ता डॉक्टर गोलबान विकासाची संकल्पना हा हसले यांची विकासात्मक मानशास्त्र किंवा मा ज्ञानात्मक अध्ययन चिंजनक जयराम भ्रुणर अंतरक्रियेचे विश्लेषण प्रणाली फ्लेडलर यांची त्यानंतर आहे वाढ व वा विकास यांचे संशोधन डॉक्टर अर्नेस जोन विस्मरण प्रक्रियाजनक एम्बिंगस्टॉस मानसिक वय अल्फेड पीने द्विघटक सिद्धांताचे जनक स्पीअरमाणं समूह घटक सिद्धांताचे जनक थमसणं समान घटक किंवा बहुघटकाचे जनक हंडाईक अनेक घटक सिद्धांत यांचा बहुआयामी घटक सिद्धांताची जनक गिलफळ एकोणीसशे अठ्ठावन्न साली तर सध्या सा प्रसिद्ध आहे समरूप घटक एक उपपत्ती बुडवर्त यांची बहुविध बुद्धिमत्तीची संकल्पनाची जनक हडव गार्नर संकेत अध्ययन उपपत्ती टोलमन श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती जग्नी यांची अनुवंशापेक्षा परिस्थितीला महत्त्व हॅडवर्ड आणि वाटसन यांनी दिले होते सानिध्य अभिसंधान ग्रंथी पदशवादन उपपत्तीचे जनक हल अध्ययन व अनुपदेश अनुपत्तीचे जनक आसुबेल प्रबोध संपादन उपपत्तीचे जनक डॉक्टर ब्लूम सामाजिकात्मक उपत्तीचे जनक अल्बर्ट बांडुरा ज्ञानात्मक क्षेत्र उपपत्तीचे जनक कर्ड लेविन तर हे झाले मानसशास्त्रातील विधी शोध व त्यांची जनकांची नावे अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा कॉमेंट्स करा जास्ती जास्त व्हिडिओ शेअर करा जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका